नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा. कोयना धरणाचे दरवाजे 4 फुटावर, नदीपात्रात 30,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग. कनेर, उरमोडी, धोम धरणातूनही विसर्ग. वाई किवरा ओढ्यावरील पुलावरून महिला वाहून गेली. कोयना पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे धरणामध्ये प्रतिसेकंद सरासरी 85,937 क्युसेक पाण्याची आवक होत आहे. धरणामध्ये 80 TMC पाणीसाठा झाला असून धरण 76% भरले आहे. याचबरोबर गेल्या 4 दिवसामध्ये धरणामध्ये तब्बल 20 TMC पाण्याची आवक झाल्यामुळे गुरुवारी सायंकाळी 5 वाजता धरणाचे 6 वक्र दरवाजे 1.5 फुटावर उचलून नदीपात्रात 10,000 क्युसेक विसर्ग करण्यात आला. यानंतर लगेचच सायंकाळी 7 वाजता दरवाजे 4 फुटावर उचलून 30,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात आला आहे. तसेच पायथा वीजगृहातून 1050 क्युसेक विसर्ग सुरू आहे. असा एकूण 31,050 क्युसेक विसर्ग नदीपात्रात होत आहे. तसेच कनेर धरणातून वेण्णा नदीत 15,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. याचबरोबर शुक्रवारी धोम धरणातून कृष्णा नदीत 5,000 क्युसेक, उरमोडी धरणातून 5,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. यामुळे नद्यांची पाणी पातळी वाढली असून पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे. याचबरोबर हवामान खात्याने सातारा जिल्ह्याला शुक्रवारी रेड अलर्ट दिला असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील शाळा व महाविद्यालयांना सुट्टी दिली आहे. दरम्यान वाई तालुक्यातील धनवडे वस्ती परकंदी येथील शिल्पा प्रकाश धनवडे वय 34 या रोहिदास नगर केसकर पानवटा किवरा ओढ्यावरील पुलावरून वाहून गेले आहेत. त्यांची शोध मोहीम रात्री उशिरापर्यंत सुरू होती. Muktagiri न्यूजसाठी विद्या मासुर्णेकर, पाटण.